नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या सव्वीस नोव्हेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की वसुंधरा आता पूर्णपणे बरी झालेली असते. तिच्या माहेरी ती गेलेली असते आणि तिथून रेडी होऊन तू ती बणीसोबत आकाशच्या घरी म्हणजेच तिच्या सासरी आलेली असते. तिथे आल्यानंतर सगळेच जण तिला बघून खूप शॉक होतात आणि हिची एवढी हिंमत कशी काय झाली, एवढं सगळं होऊन सुद्धा ती इथे कशी काय आली म्हणून तिच्याकडे सगळेजण आश्चर्यचकित होऊन बघत असतात. तेवढ्यात जयश्री तिच्या समोर येते आणि म्हणते, काय गं, तुझी एवढी हिंमत झालीच कशी, तू या घरात पाऊल ठेवलंच कसं? आणि त्यावर वसुंधरा आता तिला सडेतोड उत्तर देते आणि म्हणते की कारण मी अजूनही आकाशरावांची पत्नी आहे, या घरची सून आहे आणि तुम्ही माझ्या सासू आहात आणि म्हणून त्या अधिकाराने त्या नात्याने मी इथे आलेली आहे. जयश्री म्हणते, माझी पूर्ण खात्री आहे, आकाश बरा होऊन जेव्हा घरी येईल ना तेव्हा तो तुला धक्के मारून या घराबाहेर हकलून देईल. आणि वसुंधरा म्हणते, माझाही त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि जोपर्यंत आकाशराव मला स्वतः या घरातून काढून देणार नाही तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाहीये. आणि तिचा सुद्धा तिच्या प्रेमावरती खूप विश्वास असतो. आकाशचं आणि तिचं बॉन्डिंग जगावेगळं वेगळंच असतं. एवढं सगळं होऊन सुद्धा वसुंधरेला खूप खात्री असते की आकाशराव तिला नक्की समजून घेतील आणि आकाश सुद्धा तसाच असतो. वसुंधरेला एवढ्या कमी दिवसात का असेना त्याने खूप चांगलं ओळखलेलं असतं. त्या दोघांमध्ये खूप छान नातं निर्माण झालेलं असतं. तर मग बघूया आता आकाश आणि वसुंधरा यांची लव्ह स्टोरी कुठलं वळण घेते ते. आकाश घरी आल्यानंतर वसुंधरेसोबत कसं वागतोय ते, हे सगळं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.